भारतातील सगळे राजकारणी हे पदवीधर किंवा उच्चशिक्षित आहेत का? पहिल्या लोकसभेपासून ते अकराव्या लोकसभेपर्यंत पदवी असलेल्या खासदारांचे प्रमाण वाढत आहे. पण दोन हजार चोवीसमध्ये सुमारे एकशे पाच म्हणजे एकोणीस टक्के उमेदवारांनी त्यांची शैक्षणिक पात्रता पाचवी ते दहावी उत्तीर्ण असल्याचं सांगितलं. असोसिएटेड ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्मनुसार सतरा विजयी उमेदवार हे डिप्लोमाधारक आणि एक विजेता फक्त साक्षर होता. निवडणुकीत स्वतःला निरक्षर घोषित करणारे एकशे एकवीस उमेदवार पराभूत झाले. एका अधिकृत आकडेवारीनुसार तीनशे सत्तेचाळीस उमेदवारांनी त्यांचे शिक्षण आठवीपर्यंत असल्याचं सांगितलं. एकूण एक हजार तीनशे तीन उमेदवारांनी शाळा उत्तीर्ण असल्याचे सांगितले, तर एक हजार पाचशे दोन उमेदवारांनी फक्त पदवीचे शिक्षण घेतले आहे. डॉक्टरेट पदवी असणारे फक्त एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवार आहेत. आता दोन हजार चोवीसमधील काही राजकीय पक्षांच्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता पाहू. बी जे पीच्या दोन हजार सेहेचाळीस खासदारांपैकी एक खासदार पाचवी पास आहे, तर पंधरा जणांनी डॉक्टरेट पदवी मिळवली. काँग्रेसचे सहा खासदार दहावी पास, चोवीस पदवीधर आणि चार डॉक्टरेट आहेत. सतराव्या लोकसभेमध्ये पदवीधर खासदारांची संख्या सत्तावीस टक्के होती, ती अठराव्या लोकसभेमध्ये बावीस टक्के एवढी झाली. मंत्री स्मृती इराणी यांनीही एकोणीसशे शहाण्णवमध्ये फक्त बी एचीच पदवी घेतली. मध्य प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री उमा भारती या फक्त सहावी पास आहेत. त्यांनीही एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवली. तसंच दोन हजार तीनमध्ये मध्य प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी भारती यांना भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं. काँग्रेस पक्षाचे माजी खासदार ब्रजेश्वर प्रसाद यांनीही खासदारांची काही प्रवेश परीक्षा असली पाहिजे असं मत संसदेमध्ये दोन जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मांडलं होतं. त्यांनी देशात डॉक्टर, इंजिनियर यांच्यासाठी शिक्षणाची अट आहे, प्रवेश परीक्षा आहे, मग खासदारांसाठी का नाही असा प्रश्न सांगितला. असा प्रश्न संसदेमध्ये मांडला. भारतात आधीपासूनच राजकारण्यासाठी कुठलीही शैक्षणिक अट संविधानात देण्यात आलेली नाही. डॉक्टर, I A S यांच्यासाठी देशात शिक्षणाची अट आहे, पण जे सरकार चालवतात, राज्य, देश यासंबंधी मोठे निर्णय घेतात त्यांना अशा परीक्षा किंवा अट संविधानात नमूद केलेल्या नव्हत्या आणि आत्ताही नाहीत. पण किमान काही अटी ठेवल्या पाहिजेत. अनेक पक्षांचे नेते हे खूप अड उच्चशिक्षित आहेत, पण त्यांची संख्या देशात खूप कमी आहे. फक्त चार टक्के डॉक्टरेट खासदार देशात आहेत. शिक्षणाचे महत्त्व भारतीय राजकारणात दिसून येत नाही. आपले मत राजकारण्यांच्या शैक्षणिक स्थितीबद्दल काय आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. धन्यवाद.